होय. ते चार बोट ते निम्म्यावरनं चार बोटावर होय. होय. अजून वाटणार हो. अजून एक वर जाणार. होय. अहो, अजून रस्ता बिस्ता चौसा पाय नंतर मग त्या जाऊन. होय. लय तुझ्या आई पोरीची बहीण होती ना? होय काय? हा. गजा गजा हा.
नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग.
हा.
मेसेज करा, मेसेज लाईव्हला पण असतो.
ते होणार गजावर होणार. होय. गजावर होणार.
भाग्यश्री ताई हाय, गुड इव्हनिंग. वातावरण बघा मस्त झालं एकदम. पाऊस येतोय की काय काय माहिती. झालं का चहा पाणी? लाईक डन पण केलंय, कोणी केलंय? तुम्हीच केलीत का? नमस्कार सर्वांना, Shwetajeet liveमध्ये आपल्या लाईव्ह कमी आल्यात, जसं होईल तशी मी घेईन लाईव्ह. तर या नक्की लाईव्हला मेसेज पण करा. लाईक डन दोन आल्यात, धन्यवाद भाग्यश्रीताई. हो ताई, खूप छान झालंय वातावरण. हो, वातावरण म्हणजे कॅमे मोबाईल जर हलवला तर नेटवर्क जाईल, त्यामुळे तसंच ठेवलंय. मस्त झालंय वातावरण म्हणून आज बाहेरच बसले. सर्वजण बाहेर पण आहेत, त्यामुळे आज बाहेरच घ्यायची लाईव्ह. झालं का सर्वांचं चहा? जी मंडळी आपली लाईव्ह बघत आहे, मला बघत आहे म्हणजे मी त्यांना दिसतच नाही, बॅक कॅमेऱ्यात आहे आपली लाईव्ह. फेस टू फेस घेतल्यात मी.
पाच दहा हजार कोण नावात सोडत नाही.
लाईक केलं ताई, धन्यवाद भाग्यश्री ताई.
पंधरा हजार पंधरा नावात मोडत
पुणेकर काका नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet liveमध्ये. तर वातावरण बघा किती मस्त झालं एकदम, वारा पण सुटलाय,
हा. काय नाही दोन झाला माझं मात्र बिल नाही आणि आता मागचं आलं तरी आपलं म्हणजे.
मस्त वातावरण झालंय तिकडं.
त्यामुळे आता ठरविलंय, आता बाजार
Like done, thank you Punekar काका लाईक डन केल्याबद्दल. मिस्टर मयंक हाय, कुठून बोलता नक्की सांगा. भाग्यश्री ताई हो ताई आत्ता झाला चहा, तुमचा झाला का? हो मागाशीच मागाशी घेतली होती ना लाईव्ह, त्याच्यानंतर तर लगेच चहा घेतला, त्याच्यानंतर परत आवरायला गेली तेव्हा पण चहा घेतला. म्हणजे थोडं थोडं घेतलं कोराच्या, कारण का आता कसं पाच वाजल्यानंतर कसं वीकपणा अंगात आहेच तरी, मग ते सारखी बोलतात ना तलब, वातावरण पण भारी आहे त्यामुळे सारखं ती चहाची तलब होते. काय कुठून बोलता पुणेकर काका? भाग्यश्रीताई नमस्कार. तर ते तिथं किटली दिसते काय तुम्हाला? ते धारा काढायला बसलेत आणि मी इथं बसले, कारण का दोनच गायींचे दूध काढायचे त्यामुळे ते तिकडे बसलेत. सचिन दादा हाय, कुठून बोलता? पुणेकर काका बाय सर्वांना. लगेच आलात आणि चाललात पुणेकर काका, ठीक आहे. भाग्यश्रीताई नमस्कार काका. पाऊस आहे आज बहुतेक आणि मी पुस्तक पारायणचं ठेवलंय खरं, त्यात पिशवी पण लावलंय नाही, तर आता भीतीच वाटते पाऊस आला म्हणजे. नमस्कार काका, नमस्कार करतायत सर्वांना नमस्कार. तर लाईव्हला आहेत मेसेज करा की सर्वांनी. व्हिडिओ बघायला गेली का काय? चॅनलला भेट द्या आपल्या नक्कीच. ओके, सुरतमधून बोलता का मयंक दादा? Okay okay. मीनाक्षीताई सगळ्यांना नमस्कार. नमस्कार. तुम्ही कधी लाईव्ह घेणार आहात? जॉबला आहात भाग्यश्री? हे मीनाक्षीताई जॉबवर आहात का? भाग्यश्रीताई नमस्कार. मीनाक्षीताई, दोघींच्या तुमच्या साड्या सेम आहेत, त्यामुळे कधी कधी कन्फ्युज होतं की आता मीनाक्षीताई आले काय, कारण का दोघीं सेम आहे. भाग्यश्रीताईंचा मीनाक्षीताईंचा पण. नारायण दादा हायू काय? हायू हाय हाय. मीनाक्षीताई नाही, मग आज सुट्टी? जयसुख दादा गुजरात गुजर गुजरर गुजरात का? ओके ओके, गुजरात गुजरातवरून बघतात आपली लाईव्ह. तर आमचा ओपन गोटा बघा, त्यामुळे वातावरण बघा, मला काय बघतातच लाईव्हला. वातावरण मस्त झालं, पक्षी पण वरडायला लागले तिकडं.
गणाबाई गाडी राहिली की नाही फायनलला?
घारी आहेत घारी,
तो राहता चांगलं
तिथं झाडच आहे त्यांचा, ती भरतं पूर्ण झाड, ते आता बसायला लागलेत.
ती
अं, वसावा महेश, वसावा महेश, महेश दादा हाय नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet live मध्ये. मीनाक्षीताई भाग्यश्रीताई नमस्कार.
प्रेमल जयसुख प्रेमल दारजी, मला समजलं नाही. पुणेकर काका, मीनाक्षीताई नमस्कार. छान वातावरण आहे. हो, वातावरण मस्त झालंय, पण भीती मनात निर्माण झाली आता. वाशिम, वाशिम मुंबई साईडला आलं ना वाशिम? नारायण दादा, वाशिम कुठं आलं? पुणेकर काका, मी पण लाईव्ह घेणार आहे, बाय. ओके, ठीक आहे पुणेकर काका, घ्या. मी पण आता चेक केली नाही लाईव्हला, तर तुला आता मीच जावं लाईव्हला. ओ ओ पाऊस येईल काय? पाऊस येईल का विचारते काका. मीनाक्षीताई, काका नमस्कार बोलतात त्या. मीनाक्षीताई, पुणेकर काका नमस्कार. भाग्यश्रीताई बाय ताई. ओके, ठीक आहे, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जयसुख दादा, तुमचं नाव श्वेता रणजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet M H ten. Jaysukh दादा, नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट वगैरे करा सर्वांनी. नारायण दादा, नाही, अकोला वाशिम. ओके ओके, अकोला अकोला वाशिम. हां, सॉरी, मुंबईला वाशी आहे, वाशी, सॉरी. राजू दादा हाय, लाईक बाय. लगेच असंच मी सर्वांना एकच मेसेज वाटतं, बहिणीला पण तोच मेसेज आहे. राजू दादा, झालं की नाही चहा पाणी? राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, लाईक. परंदा सविताताई, काय परंदा गावाचं नाव आहे का? प्रियांकाताई हाय दीदी. हाय प्रियांकाताई, नमस्कार. स्वागत आहे श्वेताजी श्वेताजीत लाईव्हमध्ये. सविताताई, तुमचं पण स्वागत आहे, कारण का नवीन आहेत आज. जयसुख दादा, वाशी मुंबईमध्ये आला. हो, मग तेच बोलले मला पहिले, तेच असं वाशिम आणि वाशी. परत मी बोलले नाही तुम्हाला की हां, वाशी मुंबईमध्ये आला. इचलकरंजी, हा, हे नाव ऐकून आहे जास्त मी. इथंच कुठं आमच्या बहुतेक सांगलीच्या जवळ आहे का? त्यां माझ्या मिस्टरांच्या तोंडून पण मी ऐकलंय हा गाव इचलकरंजी. दर्शन दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. मीनाक्षी ताई, ताई मुंबईकडे आहे वाशी. हा हा, वाशी. नारायण दादा, हां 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 हां. प्रियांका दादा, प्रियांका, सॉरी, प्रियंका ताई. ओके. सुजाता ताई नमस्कार सर्वांना नमस्कार. लाईव्ह वगैरे घेणार आहात की नाही सुजाता ताई? लाईव्ह घेणार आहात की नाही सांगा. येईन मी लाईव्हला आज. नेट तर संपलंय खरं, पण येईन बोलते, येईन. सर्वांच्या लाईव्हला संपलंय आमचं नेट. कमलेश दादा हाय, हेलो फ्रेंड, कैसे हो? हम अच्छे हैं, आप कैसे हो कमलेश भैया, कहाँ से हो? मीनाक्षी ताई, सुजाता ताई नमस्कार. प्रियंका ताई, आपका फेस कहाँ है? हमारे वीडियो देखो आप, वहाँ पे है मेरा फेस. अभी बैक कैमरे से लाइव लेती हूँ मैं, फेस टू फेस भी लेती हूँ.
अभी वातावरण काय बोलतात त्याला, मौसम अच्छा हुआ है. बैक कैमरे से ले रही हूँ लाइव. मौसम मस्ताना. हमारे इधर का मौसम बहुत अच्छा दिख रहा है, इसलिए बॅक बॅक लाईव्ह. पंढरनाथ दादा नमस्कार, हाय. कुठून बोलता? मराठी काय मोनूतक? हॅलो, मराठी मोनूतक म्हणजे काय समजलं नाही. कलाबी कलाबी निकम दादा का ताई मला माहित नाही, पण समजला ना मेसेज. अंकिता ताई का हो मेसेज डिलीट केलात आल्या आल्याच? सूरज दादा हाय. मनोहर दादा नमस्कार. श्वेताताई नमस्कार. ट्रेनमध्ये दिसत आमचं नेटवर्क लागलं फिरायला, त्यामुळे आम्ही जाणार आहोत बॅक. सूरज दादा हाय ताई, हाय सूरज दादा, कुठून बोलता? महेश दादा नमस्कार. प्रियांका ताई का हो हे काही कळलं नाही मला, दुःखी झालात. नारायण दादा पण आमचं डिस्ट आहे वाशिम. ओके ओके ठीक आहे, समजलं मला. नारायण दादा. प्रियांका ताई ओके. सुजाता ताई, मीनाक्षी ताई नमस्कार. काय मग सु सुजाता ताई पार्टी कधी देणार आहात? तिन्ही मुली पास झाल्या तुमच्या, अभिनंदन सांगा त्यांना तिघींना पण माझ्याकडून. फोन करेनच मी, फोन बरेच दिवस झाला फोन नाही झालाय, पण अभिनंदन सांगा तिघींना पण. रुद्रचा पण आहे उद्या रिझल्ट आहे त्याचा पण, तो काय अजून शिशुविहारला आहे. सूरज दादा हाय ताई, बोला सूरज दादा कुठून बोलता? सुजाताई साडेसातला लाईव्ह घेणार आहे, ठीक आहे. आमचं तर संपलंय तरी आम्ही ट्राय करून येणार आहोत सर्वांच्या लाईव्हला जमलं तर. वर्षाताई हा हॅलो हाय वर्षाताई. महेश दादा नाही समजत मला मेसेज तुमचं. सविताताई हाय, मेसेज करा की. सागर दादा हाय. ज्योतिताई जय भीम जय शिवराय. ज्योतिताई स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सुजाताई हो नक्कीच पार्टी पाहिजे बरं का, तीन पार्टी. आमचं मी ट्वेंटी केचं सेलिब्रेशन करणार होती, पण आता पारायणला बसलंय तर बोल जाऊ दे, सेलिब्रेशन करण्यापेक्षा आमच्या इथं म्हणजे मंदिर बांधणार आहेत स्वामींचं, तर बोल जाऊ दे, सेलिब्रेशन करण्यापेक्षा आपण दान करायचे तेच पैसे, त्यामुळे आम्ही दान करणार आहोत. आपली जी अमाऊंट आपण खर्च करणार होतो ना सेलिब्रेशनला, तीच अमाऊंट आम्ही हे करणार आहोत, दान करणार आहोत. काय मा वासुदेव हाय. महेश दादा रिचार्ज मारा. नाही गरज आता, झालंय संपले दिवस. ज्योतिताई हॅलो हाय. नाही महेश दादा आता कशाला मारू रिचार्ज, संपला म्हणजे ते लाईव्ह आज भरपूर झाली त्यामुळे मेसेज हे पुरत नाही डेटा मला.
लाईव्हला जास्त जातं ते शेअर वगैरे करायला लागतं ना. टेन केचा पण राहिलाच, ट्वेंटीचा करायचा होता, पण ठीक आहे ट्वेंटीचा ओके. आता नाही, आता काही सेलिब्रेशन वगैरे करत बसायचं नाही. आता डायरेक्ट ते हंड्रेड केचंच करू. फिफ्टी के नाही तर मग हंड्रेड केचं. सपोर्ट करा, सपोर्ट करा, लगेच आपले फिफ्टी के होऊ द्या, फिफ्टी के होऊ द्या. काय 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 मेसेज केलाय महेश दादा, आवाज ऐकवणार का दर्शन नाही? श्री स्वामी समर्थ ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ आहेत. आपल्या व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहेत दादा, बिंदास बघा. लाडकी बहीण आहे सर्वांची, तर नक्की सपोर्ट वगैरे करा, कमेंट वगैरे करा. लवकर आपले स्वामींना बोलू फिफ्टी के लवकर होऊ द्या. स्वामी कृपेने लवकरच फिफ्टी के झाले पाहिजे. प्रयत्न चालू आहेत. आता पारायण चालू असताना पण मी व्हिडिओ वगैरे लाईव्ह वगैरे घेते, कारण का पा आता बघा सव्वा आठला बसते एका ठिकाणी, ती एक वाजेपर्यंत पुस्तक वगैरे अध्याय मंत्र वगैरे चालू असतं. तेवढा उशीर बसून ते वीक पण आहे तर सांगत, आणि पथ्य पण असतात पारायण करताना, तरी पण थांबायचं नाही. <laughs> बोलताना थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, तसं आहे ते. प्रयत्न चालू ठेवायचा, फक्त सपोर्ट करा. लाईव्हला भरपूर जण येतात, जरा मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हसू नका, हसू हसण्यापेक्षा सपोर्ट करा, लय भारी वाटेल. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, असं नाही बोलत सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की करा. आज पण मी शेतकरी लुकमध्ये केल्यात. सविताताई बोला. मेसेज थांबलेत, अंधार पडायला लागलाय, अंधार. लक्ष्मण दादा आहे सांगलीत, कोठून आहात? सांगली उरून इस्लामपूर. लक्ष्मण दादा आम्ही उरून इस्लामपूर. राजू दादा गेले की काय? गेले वाटतं. तुम्ही कुठून बोलता? आहेत वाटतं, आहेत.
अरे आला का नाही येऊ? काय अजून आलेला नाही.
आलाय मेसेज वाटतं, मला वाटलं गेलात की काय राजू दादा.
वाजले किती आता?
शंभर टक्के बाय. ओके ओके ठीक आहे. म्हणजे बघत होतात लाईव्ह. आम्ही पण जाणार होतो आता, झाले अंधार पडायला लागले.
हा ठेवा.
तर जे कोणी नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. आणि फेस टू फेस आता उद्या उद्या लाईव्ह घेणार, ती पण मी तिकडं घेणार आहे, कारण कसं उद्या सकाळी साडेपाचला जायचं आहे पारायणसाठी.
चालू करतो आणि डाऊन गेलं की पहिला.
चालत तर बाय. आता घ्या सर्वांनी काळजी. आम्ही विटातून. ओके विटा माहीत आहे लक्ष्मण दादा. तर रुद्र रुद्र गेलाय गावाला. तर घ्या सर्वांनी काळजी. बाय. जातो बॅक. आता उद्या लाईव्ह घेणार या सर्वांनी. उद्या तुम्हाला दर्शन, स्वामींचं दर्शन करणार आहे मी. आज व्हिडिओ वगैरे नाही केल्यात, उद्या करेन. तर घ्या सर्वांनी काळजी. बाय. मस्त वाट मस्त झाली लाईव्ह.